मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन की आमचा पक्ष फुटला, अनेक जण तिकडं कुठंतरी भोपाळला मोदी साहेबांनी सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचा उल्लेख केला आणि तीन दिवसात सगळे गायब झाले आमचे, एक माणूस राहिला नाही. जाऊन तिकडं शपथ घेतली. पण महाराष्ट्रात काही लोक प्रामाणिक एकनिष्ठ पवार साहेबांचे राहिले. मला अभिमान आहे की तुमचा नेता विजय भांबळे हा पवार साहेबांशी एकनिष्ठ राहिला. त्यांनी तोंडावर जाऊन सांगितलं, या मार्गाने मला येता येणार नाही, मी पवार साहेबांच्या बरोबर राहणार. आणि म्हणून मला त्यांचं पहिल्यांदा आज अभिनंदन केलं पाहिजे की ठाम निर्णय घेऊन पवार साहेबांच्या मागं तुमचा नेता राहिला.